आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. rahata तालुक्यातील अस्तगाव निर्मळ पिंपरी शिवारात आयोजित करण्यात आलेल्या शिवमहापुराण कथेला केवळ भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसादच मिळाला नाही, तर या सोहळ्याला अनेक सेवाभावी हातांनी सजवलंय. गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या या महाशिवपुराण कथेच्या यशस्वीतेसाठी rahata तालुक्यातील महिला आणि shirdi येथील डेकोरेटर्सनी मोफत सेवा देत आपलं समर्पण व्यक्त केलं. कथास्थळी उभारलेल्या मुख्य स्टेजचं आकर्षण डेकोरेशन सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. या प्रसंगी फुलांची रांगोळी काढणं आणि व्यासपीठावर महाराजांचं आसन सजवणं हे महत्त्वपूर्ण काम rahata तालुक्यातील महिलांनी अत्यंत भक्तिभावानं मोफत केलं. shirdi येथील साई निरंजन फ्लॉवर डेकोरेटरचे मालक संजय मोहिते यांनी देखील या संपूर्ण डेकोरेशनसाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क न घेता निशुल्क सेवा दिली. सेवा करणारी या महिलांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं, आमचे मार्गदर्शक डॉक्टर Sujay Vikhe Patil यांच्या संकल्पनेतून आयोजित झालेल्या या शिवमहापुराण कथेच्या ठिकाणी आम्हाला सेवा करण्याची संधी मिळाली, हे आमचं भाग्य आहे. कथेचं वाचन करणारे पंडित प्रदीप मिश्रा बाबा यांच्या दर्शनाचा आणि सोहळ्यामध्ये सक्रिय सहभाग घेण्याचा आनंद महिलांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. सेवा करून आणि बाबांचं दर्शन घेऊन आम्हाला खूप आनंद झाला, अशा शब्दात त्यांनी आपला कृतज्ञता भाव व्यक्त केला. यावेळी पल्लवी चोळके, समीक्षा चोळके, श्रद्धा माळवदे, पूजा बावके, शीतल गवांदे, पूनम दरेकर, कोमल दरेकर, तनिष्का माळवदे, दिया देवारे आदींनी विशेष परिश्रम घेतलं.
दिवस आणि उद्याचा दिवस हे सगळं एवढं फुलाचं डेकोरेशन पाहत आहेत. त्यांनी सर्वसामान्य माणसांनी शिर्डीमध्ये राहणाऱ्या स्वकष्टाने आणि मोफत महाराजांच्या कथेसाठी सगळं डेकोरेशन केलेलं, जोरदार टाळ्या मोहितेसाठी. आणि या सगळ्या मुली असतात, या सगळ्या अस्तगाव, चोळकेवाडी, कोणी मोरवाडी असेल, साकुरी पण आहे, राहत्या तालुक्यातल्या, आमच्या राहत्या तालुक्यातल्या मुली आहेत. रोज सकाळी 6-7 वाजता येऊन 4 तास महाराज गाडीमधून उतरल्यापासून तर स्टेजपर्यंत पोहोचूस तर पूर्ण रस्त्यामध्ये शिड्यांमध्ये फुलाच्या रांगोळी कुठलाही एक रुपये न घेता या मुलींनी केला. एकदा जोरदार टाळ्या या मुलींसाठी करा. हे आपण आपल्या या तालुक्यामध्ये करू शकलो. एक परिवार म्हणून या कार्यक्रमाकडे सगळ्यांनी पाहिलं. माझा कार्यक्रम आणि मी काय करू शकतो ही भावना प्रत्येक शिवभक्तांनी या राहत्या तालुक्यामध्ये ठेवली आणि म्हणून हा कार्यक्रम आज देशामधला सगळ्यात मोठा शिवपुराण कथेचा कार्यक्रम होऊ शकला. हे सगळं तुमचं श्रेय आहे.
हे सगळं तुमचं यश आहे.
मी माझी प्रथमतः ओळख करून देते, पल्लवी लक्ष्मण चोळके आणि जनसेवा फाउंडेशन आयोजित हा कार्यक्रम Shiv Puran Katha ठेवलेली आहे. तर या कथेनिमित्त आम्ही सगळ्या मैत्रिणी व माझा ग्रुप इथे रांगोळी काढण्यासाठी पहिल्या दिवसापासनं योगदान देत आहे आणि दादांनी आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल प्रथमतः त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते मी. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी ह्या ठिकाणी खूप कष्ट करीत आहे. पहिल्या दिवसापासून आम्ही फ्लावर डेकोरेशन, रांगोळी, महादेवाची पिंड वगैरे अशा प्रकारे विविध रांगोळी आयोजित केल्या आहे. आणि आम्हाला स्टेजचं डेकोरेशन दिल्याबद्दल आम्ही आमचं भाग्य समजतो की आम्हाला ही सेवा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी दादांचे खूप खूप आभार मानू इच्छिते. त्याबद्दल धन्यवाद.
श्रद्धा अतुल माळवदे. तर या शिवपुराण कथेमध्ये आम्हाला रांगोळी काढण्याचं भाग्य मिळालं. तर आमचा अनुभव असा की आम्ही विविध प्रकारच्या रांगोळ्या काढल्या. त्याच्यामध्ये स्टेजच्या समोरची रांगोळी असेल, पूर्ण फ्लावर डेकोरेशन आहे जे महाराजांच्या स्वागतासाठी पूर्ण आहे. तर आम्हाला खूप छान वाटतं हे काम करताना आणि दादांनी ही संधी आम्हाला दिली त्याबद्दल आम्ही दादांचे खूप खूप आभारी आहोत.
शीतल विपुल गवंदे. सर्वप्रथम मी सुजय दादा विखे पाटील यांचे व त्यांच्या पूर्ण परिवाराचे आभार मानते की त्यांनी आम्हाला शिवपुराणमध्ये रांगोळी काढण्याची संधी दिली. या संधीमुळे आम्हाला बाबाजीचे दर्शन झाले व त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली. ह्या संधी कोणाला मिळत नाही, पण हे आमचं भाग्य आहे की आम्हाला ही संधी मिळाली. त्याबद्दल मी सर्व विखे पाटील परिवाराचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
पूजा स्वप्नील बावके. आम्हाला इथं शिवपुराणची तिथं पहिल्या दिवशीपासून रांगोळी काढण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी सुजय दादा यांचे खूप खूप आभारी आहे व आमचं हे भाग्य आहे इथं आम्हाला शिवपुराणची इथं रांगोळी काढायची व काल आमचं सुजय दादांमुळे दर्शन झालं बाबांचं, त्यामुळे आम्ही आमचं खूप भाग्य समजते व विखे पाटील परिवाराचे मी खूप खूप आभारी आहे.
rahata शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, partywear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, rahata, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.